श्री Swami Samarth. आरती श्री सद्गुरू श्री अण्णा महाराज वाई. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. आरती ओवाळू आरती ओवाळू अण्णा भवसागर तारू. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. माया मोह पाशे सद्गुरु आम्ही भ्रांत झालो, सेवामृत हे प्राशन करण्या भृंग आम्ही झालो. माऊली सद्गुरु माऊली सद्गुरु आपले वचन अंगीकारू. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. संसाराचा दीर्घ पसारा कोणी वाढविला, वंशवृक्ष हा वटवृक्षा परी कोणी घडविला. स्वामी चरणांचा स्वामी चरणांचा कस्तुरी गंध कधी नसरू. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. अखंड फुले ध्यान सद्गुरु आम्हाला भावे, मूर्ती मनोहर सगुण रूप हे आपुले बिंबावे. चिंतेचा वारा चिंतेचा वारा सरोनी घट आनंद भरू. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. भवतारक ही तुझी पाऊले सदैव उमटावी, परमार्थाच्या गालीच्याची ओळख ती व्हावी. नित्यानंदाचा नित्यानंदाचा परिसहा अण्णा हृदयी भरू. गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू, गुरु महाराज गुरु माझा जीवन कल्पतरू. श्री Swami Samarth महाराज की जय.